ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर दक्षिण विधानसभेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून अमर रतिकांत पाटील हे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार होते. त्यांच्यामध्ये व विरोधी उमेदवारात चांगली लढत झाली. यामध्ये त्यांचा पराभव झाला. पराभव झाला तरी खचून न जाता येणाऱ्या महापालिका, जिल्हा परिषद व येणाऱ्या निवडणुकांमध्ये जोमाने काम करायचे व जिंकायचे असे आवाहन अमर रतिकांत पाटील यांनी केले आहे. पुढे बोलताना ते म्हणाले, निवडणुकीत हारजीत होतच असते, यामुळे कोणीही खचून जाऊ नका. आपण रस्त्यावर संघर्ष करणारे कार्यकर्ते आहोत. संघर्ष करणे आपल्याला नवीन नाही. EVM मशीनमधील निवडणूक म्हणजे लोकशाहीची हत्या करणे असे आहे. जे काय झालं तुमच्या सर्वांच्या डोळ्यासमोर आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रात निवडणुकीसंदर्भातील अनेक तक्रारी आपण ऐकत व बघत आहात. मी तुम्हाला एकटे पडू देणार नाही. तुमचे कुठलेही काम असो किंवा तुमच्यावर येणारे प्रत्येक संकट, त्यासाठी मी ढाल म्हणून तुमच्या सोबत उभा राहीन. आपण निश्चित राहा. कुठलेही काम असेल तर माझ्याशी संपर्क साधावा. मी तुमचं काम नक्की करून देईन. लोकशाही मार्गाने काम होत नसेल तर प्रसंगी आंदोलन उभे करून तुमचं कुठलंही काम थांबू देणार नाही. आता आपण अधिक चांगले काम करून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच महापालिका निवडणुकीत अधिक चांगले यश संपादन करू. मी एक शिवसैनिक व जिल्हाप्रमुख म्हणून 12 महिने 24 तास तुमच्या पाठीशी आहे. काळजी करायचं कारण नाही. तुम्ही मला हाक द्या, मी तुम्हाला साथ देईन.